<laughs> टेकावचं काढून घेतलं.
सरक राहतो सर.
अरे घाबरलं ना ते.
बरोबर आहे ना, ते काय विटा वासू राहिलं दिसत नाही.
मग डायरेक्ट पटावची खोलते ना बाई.
नाही, काही नाही होत त्याला. वरतून रेलेलं.
ही रिप काढली ना, भपकन पडून जाईन ती. पडून का? टेम्पो घेऊन जायचं गॅरेजवर. का झालं? हो, तुमची सोशल मीडियावर व्हायरल करतो तुम्हाला आता. अरे खंगऱ्या विंगऱ्या लावायच्या नाही खाली. उचलू का मी तिला? हा.
अजून पाहिजे त्याला.
अरे मी उचलून ठेवतो ना, तिच्या खंगऱ्या घाला ना.
खंगरे घालायला पण उचला नाही ती वर टक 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 तुटून राहिली ती.
इथं लावून. पिंटो होई आपले. व्हिडिओ पाहता का पुन्हा माझा? व्हिडिओ पाहता का माझा? युट्यूबवर आहे.
युट्यूबवर आहे.
आपण आपला टेम्पो सांगू. पहिल्याला नोटून करायला लागेल. नोटून केल्यावर मग त्याला चालू करायला लागेल. तर ही त्याची चावी. चावी नोटून केल्यावर मागं पळून नाही झालं पाहिजे तिनं. ठीक आहे, काही विषय नाही ब्रो. तुमचा घोडा उचलणं चालू आहे तिकडं. कुठं का? Is not success bro, success नाही आहे ते. नाही गेला. तर आता त्याला चालू करतो आपण. मला गाडी पुढे गेली. मारा खाल्लं पिल्ले ऑन चांगलं निघून नाही नीट सारखं. टाका टाका, इटका टाका खाली.
टाका टाका पण टाकी टाकी.
चला उचला, टाका खाली. जाई जाई ना आता. ते पाण्यात आहे माझं.
पाणी होते आधी काढ नाही.
चालू करू.
नाही नाही, आधी निघणार.
तुमच्याकडे पाणी नाही का?
नाही ना.
धर.
पाणी भारी काम जाते.
पाना पाना.
पुरी इडिंग गेली कामात. पुरी गेली बरं का ती. पुरी गेली म्हणलं. अरे यार, कुणीकडे घुसलं एक.
काय तू पाना घे इकडे ते चालतं.
चल देतो.
पाना पाना यार, आपली गाडी ना उठतच नाही. तिला मध्ये बस लागेल तर उठून ती.
नाही का? मध्ये वाजता लागून तिला एका हजार. त्यांना बोलू तिकडं आपण. हा. गाडी चालू झाली. आली गाडी गॅरेजवर. आता तिला आहे ना पत्रा मारायचा आहे. तिची खालून ती पत्रा फुटला तारली तर.
3 बाय 6 आणली तरी.
लग्न व्हायला
नाही, पडून गेलाय पोरगी हो. हो.
सैराट करून टाकला. सैराट गेलं. हा. किती भाऊ आहे तुम्ही?
दोन बहीण, दोन बहिणी, दोन भाऊ.
बहिणी बीडच का?
नाही, तिकडे आहे गाव.
मग ते पोरगी कोणाची घेऊन येते इकडं?
कोणती?
लहान पोरगी.
लहान पोरगी?
हा.
याची पोरगी आहे ना.
कोणाची? आणि ते तो म्हणतो लग्न नाही होत.
मग ते पोरगी घेऊन पळालं ना.
कोण ते पळून गेले का?
हा.
मग लग्न नाही करेल का?
नाही.
अरे अरे दादा, हे इकडून काढ, इकडून.
अडीच घाल.
अशी वरती न ती हलू नका दादा. हलती लय. अय बारकी ओय, वरती वय.
वरती होय, वरती होय आता.
गरीब मामला चालू आहे, गरीब. काय करावं, पैसे नाही. इकडे स्कॅनर तुम्ही ना पैसे मारून द्या का खपा खप 2-3 लाख रुपये. कॅमेरा घेऊन आपण डायरेक्ट कॅमेरा. इकडे काम चालू आहे मस्त. अरे वल्ल्या चिल्ला इटा दाबणं चालू आहे सध्याला, काऊन की ऊन पडत नाही, आभाळ येते, त्याच्यामुळं वल्ल्या इटा दाबणं चालू आहे. आपलं माईक घरी, काऊन की चार्जिंग संपली होती आणि मी चार्जिंग लावलं नव्हतं त्याला. टाकलं नाही तर होईन तर.
जिमचं होतं ते.
अशोक डोंगर दिसते, डोंगर.
आज तर गाडीचं काम होत नाही पुरं, उद्या डबल येऊ.